नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मी पण उन्हाळी वाळवण बनवायला सुरुवात केलेली आहे. तर हा आमच्या घरातला पारंपरिक पदार्थ आहे, तो म्हणजे डाळीचे सांडगे. तर हा सांडगा जो आहे तो उन्हाळ्यामध्येच शक्य तेवढा तर याची भाजी छान लागते आणि आवडीने खाल्ला जातो, कारण यासोबत रस असतो. रस आणि सांडगा हा आवर्जून केला जातो. तर चला लगेच आपण सुरुवात करूयात. तर इथं मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मटकीची डाळ आहे आणि चणा डाळ आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. तर ही डाळ जी आहे ते मी अंदाजे असंच एक एक वाटी अशा प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. खूप मोजून मापून घेतलेलं नाही, प्रमाण कमी जास्त झालं तरी काहीही हरकत नाही. तर आज मी दोन डाळीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये मूग डाळ, उडद डाळ अशा प्रकारे घालू शकता, पण शक्य तेवढं तर नाही घातली तरीही चालतं. अशा प्रकारे छान होतं सांडगा. तर या डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ही डाळ जी आहे मिक्स केलेली डाळ ती आपल्याला दळून आणायची आहे. तर इथं मी घरघंटीवरून पाच नंबरच्या जी चाळणी असते त्याची पाच नंबरवरती मी दळून आणलेली आहे, कारण हलकीशी कणीदार अशी हे जे पीठ आहे ते आपल्याला पाहिजे असतं सांडगे बनवायला. तर हे मी पाच नंबरने दळलेलं आहे. शक्य तेवढं तर आणखीन जाड दळलं तरीही चालेल, पण बारीक पीठ दळायचं नाही. पाहू शकता अशा प्रकारची जी कणी असते ती या पिठामध्ये आली पाहिजे. यामुळे आपला सांडगा जो आहे तो खूप छान असा बनतो. म्हणून शक्य तेवढं तर जाड पीठ दळायचं आहे. पीठ आपलं इथं दळून तयार आहे. आता बाकीची तयारी करायची आहे. तर मूठ भरून लसूण जो आहे तो मी इथं सोलून घेतलेला आहे आणि यासोबतच चमचा भरून पोहे खायचा जो चमचा असता एवढं जिरं घेतलेलं आहे. हे मिक्सरमध्ये बिना पाणी घालताच आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण पीठ मळायला सुरुवात करतोय. यामध्ये बेसिक मसाले घालायचे आहेत, म्हणजेच हळद पावडर घातलेले आहे, लाल तिखट, मीठ घातलेलं आहे आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण आहे म्हणजेच जिरं आणि लसूण हे ते घातलेलं आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे मी इथं. तर हे जे साहित्य आहे आपल्याला, जे मसाले आहेत ते आपल्याला पिठाच्या प्रमाणामध्येच घालायचे आहेत, खूप जास्त घालायचे नाहीत, कारण या सांडगे आपण वाळवणार आहोत. वाळवल्यावरतीही याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणखीन, आणि नंतर याची आपल्याला भाजी करायची असते तर भाजीमध्येही आणखीन आपण तिखट मीठ जे आहे ते घालतो. तर हे लक्षात ठेवून आपल्याला फक्त इथं पिठापुरतंच ह्या सांडग्यांना फक्त छान चव यावी एवढंच फक्त इथं तिखट मिठाचा आपल्याला वापर करायचा आहे, म्हणून मी इथं अशा प्रकारे हे सांगितलेलं आहे. तर सर्व पदार्थ घालून झालेले आहेत. छान हे चोळून हाताने मिक्स करायचे, कारण जे लसूण आणि जिरं वाटलेलं आहे आपण त्याचा असा गोळासारखा तयार होतो. तर ते हाताने अशा प्रकारे फक्त पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला छान घट्ट असं मळून घ्यायचे. पाण्याचा खूप जास्त इथे वापर करायचा नाही, घट्ट गोळा झाला पाहिजे याचा, अशा प्रकारे हे मळायचे. चपातीच्या कणकेसारखं बिलकुल हे आपल्याला मळायचं नाही, खूप घट्ट अशा प्रकारे हे मळून घ्यायचे. म्हणजे आपण पाण्याचा वापर कमी केला तर आपले जे सांडगे आहेत ते जास्त दिवस टिकतात.
तर त्यासाठी पीठ मळतानाही शक्य तेवढं कमीत कमी पाण्यामध्ये घट्ट असं पीठ मळायचे, म्हणजे आपले सांडगे जे आहेत ते तुटतानाही व्यवस्थित तुटतात आणि मग बनतानाही ते चांगले बनतात. जर पीठ पातळ झालं असेल तर सांडगे आपले जास्त दिवस टिकत नाहीत. त्यासाठी पीठ मळते वेळेलाही कमी वापर करायचा आहे पाण्याचा आणि जेव्हा आपण सांडगे बनवतो त्यावेळेला जेव्हा पाण्यात हात बुडवतो त्यावेळेलाही शक्य तेवढा तर पाण्यामध्ये कमी हात बुडवायचा आहे. पण पीठ जर घट्ट असेल तर पाणी आपल्याला लागत नाही नंतर, हे मी अनुभव घेतलेला आहे. त्यासाठी पीठ मळते वेळेलाच आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे. छान असा घट्ट गोळा मळून झालेला आहे. वरतून फक्त कोरडं पीठ राहू नये यासाठी हलकंसं पाण्याचा हात लावायचा आहे याला आणि मऊसर सर्व मसाले एकत्र होतील अशा प्रकारे हे कणिक जे आहे आपल्याला ती मळून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान असं घट्ट पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ एका डब्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. पाच ते सहा तास चांगलं हे पीठ आपलं भिजलं पाहिजे. त्यासाठी कधीही झोपायच्या अगोदर हे पीठ आपल्याला मळून ठेवायचं आहे. आम्ही तर अशाच प्रकारे करतो. तर पाहू शकता इथं आता सकाळ झालेली आहे दुसऱ्या दिवशीची. तर याच्यातली जी कणी असते ती छान अशी भिजते पाच सहा तास हे पीठ भिजवल्यामुळे. तर इथं अशा प्रकारचं घट्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे मी, भिजलेलं आहे छान. आता हे पीठ जे आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे, कारण यामध्ये आता आपल्याला आणखीन एक पदार्थ ॲड करायचा आहे. तो सकाळीच ॲड करायचा आहे जेव्हा आपण सांडगे बनवू त्यावेळेलाच. त्यासाठी इथं मी रात्री तो पदार्थ घातलेला नाही आणि तो पदार्थ म्हणजे यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर इथं मूठभर कोथिंबीर मी छान बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यासाठी हे पीठ जे आहे ते आपल्याला अगोदर सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आहे. तर हाताला खूप जास्त लागू नये म्हणून मी इथं फक्त पाण्यामध्ये हात ओला केलेला आहे आणि त्यामध्ये ही कोथिंबीर आहे चिरून घेतलेली ती घातलेली आहे. ही कोथिंबीर सर्व पिठामध्ये मिक्स होईल अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने चुरून घ्यायचे. खूप जास्त मळत बसायचं नाही आता यावेळेला आपल्याला, फक्त ही जी कोथिंबीर आहे ती सर्व पिठामध्ये एकत्रित मिक्स झाली पाहिजे एवढं फक्त हे अशा प्रकारे पाहू शकता मिक्स करून घ्यायचे. तर कोथिंबीर यामध्ये मिक्स झालेले आहे छान. आता नंतर याचे आपल्याला सांडगे बनवायचे आहेत, पण काय करायचं याच्या अगोदर आपल्याला मुटके तोडून घ्यायचेत. म्हणजे मुटके तोडल्यामुळे पीठ जे आहे ते आपल्याला छान असं हाताळता येतं जेव्हा आपण सांडगे बनवतो तेव्हा. त्यासाठी इथं अशा प्रकारे थोडासा हात ओला करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारचे याचे जे मुटके आहेत म्हणजे पीठ जे आहे ते तोडून डिवाइड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सांडगे घालताना नंतर आपला हात खूप घाण होत नाही आणि पाण्यामध्ये सारखं सारखं बुडवायची गरज लागत नाही. तर अशा प्रकारचे हे जे मुटके आहेत ते मी इथं बनवून घेतलेले आहेत. ते डब्यामध्येच मी भरून घेते, कारण पीठ खूप जास्त सुकू नये सांडगे घालते वेळेला. त्यासाठी इथं मी आता प्लास्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्यावरही घात घातले सांडगे तरीही चालतं, कपड्यावरही घालतात.
तर हे काम जे आहे ते सावलीमध्ये बसून केलं जातं, कारण सांडगे घालायला बराच वेळ जातो त्यासाठी. तर इथं आता अशा प्रकारे थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे. पाहू शकता मी पाण्यामध्ये हात बुडवलेला नाही आहे, कारण पीठ आपलं जे आहे ते छान असं परफेक्ट तयार झालेलं आहे. हाताने हलकंसं याचा अशा प्रकारे लांबट आकार करून घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या मदतीने तो आकार जो आहे तो तोडून घ्यायचा आहे. तर शक्य होईल तेवढं बारीक तोडण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण जेवढे नाजूक सांडगे असतील तेवढे छान दिसतात. पण नवीन नवीन तुम्ही करत असाल तर शक्य तेवढं बारीक होत नाही, पण मोठे झाले तरीही काही हरकत नाही, आपणच खाणार असतो असं तर, पण शक्य तेवढं बारीक तोडण्याचा प्रयत्न करायचा आहे फक्त. तर पाहू शकता अशा प्रकारे याचा रोल करायचा आहे आणि तीन बोटाच्या मदतीनेच फक्त सांडगा जो आहे तो बनवला जातो. तर इथं पाहू शकता हे अशा पद्धतीने अंगठ्याच्या मदतीने तोडलं जातं. तर अशा प्रकारे पीठ लांबून घ्यायचं आहे आणि थोडासा गोळा पुढे आला की तो अंगठ्याने तोडायचा आहे, म्हणजे याला सांडगे तोडणे असेही बोलतात, सांडगे घालणे बोलतात किंवा सांडगे तोडणे बोलतात. तर हे अशा पद्धतीने अंगठ्याच्या मदतीने तोडलं जातं म्हणून याला सांडगे तोडणे बोलतात. तर आपल्याला हे सर्व जर करता येत नसेल तर सरळ काय करायचं आहे, आपल्या चकलीचा साचा घ्यायचा आहे, चकलीची प्लेट घालायची आहे आणि त्या त्याने या हे जे आहे ते चकली केल्यासारखं लांबट लांबट अशा प्रकारे केलं जातं. तशी ही सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला येत नसेल तर आधुनिक पद्धतीही अवलंबली जाते तशा प्रकारेही, पण ही पारंपरिक पद्धत आहे सांडगे तोडायची. आमच्याकडे तर हे खास आवर्जून केले जातात, कारण उन्हाळ्यामध्ये शक्य तेवढं तर भाज्या ज्या भाज्या असतात त्याची कमतरता असते, पाणी कमी असतं त्यामुळे. तर अशा प्रकारचे या ज्या साठवणुकीच्या भाज्या असतात त्या वाळवणाचे पदार्थ असतात ते अशा पद्धतीने बनवले जातात. खूप छान अशी याची भाजीही खूप मस्त होते. तर अशा पद्धतीने सांडगे जे आहे सुरुवातीला खूप जास्त दाट तोडले जात नाहीत, त्यासाठी जिथं मध्ये मध्ये जागा असेल शेवटीला तिथे अशा प्रकारे सांडगे तोडून घालायचेत, म्हणजे कमी जागेमध्ये भरपूर बसतात. आणि हे सांडगे तीन ते चार दिवस छान असे कडकडीत वाळवून घ्यायचेत, म्हणजेही याला जाळी लागत नाही, हे पण लक्षात घ्यायचे. चार ते पाच दिवस वाळवले तरीही चालतं. पूर्ण दिवसभर हे उन्हामध्ये ठेवायचे, ताटामध्ये ठेवून नंतर पहिल्या दिवशी पेपरवरती राहू द्यायचे, दुसऱ्या दिवशीपासून हे आपल्याला ताटामध्ये वाळू घातलं तरीही चालतं. खूप छान असे सांडगे आपले वाळून तयार होतात. कडकडीत वाळले पाहिजेत. एक अर्धा खाऊन बघायचा आहे, कुरकुरीत झाला पाहिजे, आतमध्ये त्यामध्ये जराही ओलसरपणा राहिला नाही पाहिजे, म्हणजे आपले सांडगे छान असे टिकतात. उन्हाळ्यामध्ये तीन चार महिने हे छान टिकतात. आणि याला पुढे जाळी लागू नये आणि यापासून भाजी कशी तयार केली जाते ते आपण दुसऱ्या भागामध्ये बघूयात. तर दुसरा भाग बघायलाही विसरू नका.